सातारा जिल्ह्यातलं शिवनगरी नावाचं गाव. शहरापासून जरा दूर, पण इथल्या लोकांचं आयुष्य साधं आणि शांत होतं. गावाच्या टोकावर एक जुनं बंगलं होतं, देशमुख वाडा. दहा वर्षांपासून तिथं कोणी राहत नव्हतं. लोक म्हणायचे, त्या वाड्यात रात्री लाईट लागते आणि आवाज येतो. एका पावसाळी रात्री वाड्याच्या अंगणात पोलिसांची जीप शिरली. सब इन्स्पेक्टर राजवीर साळुंखे उतरले. त्यांच्या हातात एक रिपोर्ट होता. स्थानिक तरुणी सायली देशमुख गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता. सायली गावातल्या हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. तिच्या आईवडिलांचं घर या वाड्याच्या मागेच होतं. आई म्हणाली, ती परवा रात्री ड्युटीवर गेली होती, पण परत आली नाही. फोनही बंद आहे. राजवीर आणि त्यांची टीम हॉस्पिटलमध्ये पोहोचली. सीसीटीव्ही फुटेज तपासताना एक गोष्ट लक्षात आली. सायली रात्री अकरा वाजता हॉस्पिटलमधून बाहेर पडताना दिसली, पण कोणीतरी तिच्या मागे चालत होतं. त्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, फक्त लाल रेनकोट आणि काळी बूट. पुढच्या दिवशी गावच्या तलावाजवळ काही कपडे आणि एक फोन सापडला. फोनचा स्क्रीन फुटलेला, पण त्यातली शेवटची रेकॉर्डिंग प्ले झाली. कोणी आहे का? मला वाटतं कोणीतरी माझ्या मागे लागलंय. जर मी परत नाही आले तर. त्याच क्षणी फोन बंद झाला. राजवीरने फोनचा I M E number track केला. लोकेशन दाखवत होतं देशमुख वाडा. तोच वाडा जिथं कोणी जायची हिंमत करत नव्हतं. रात्र, पाऊस, विजेचा कडकडाट. राजवीर आणि त्याची टीम वाड्यात पोहोचली. जुनी दारं, कोळी जाळं आणि जमिनीवर तुटलेल्या काचेचे तुकडे. वरच्या मजल्यावर गेल्यावर एक दिवा फडफडत होता. भिंतीवर रक्तासारखं काहीतरी ओघळलेलं. सर, एक कॉन्स्टेबल ओरडला, इकडे पहा. तिथं एक रेनकोट पडलेला होता, लाल रंगाचा. पण सगळ्यात भयानक गोष्ट होती भिंतीवर लिहिलेलं वाक्य, ती अजून इथेच आहे. दुसऱ्या दिवशी तपासात समजलं की वाड्याचा मालक विनय देशमुख सायलीचा काका होता आणि पंधरा वर्षापूर्वी तो गायब झाला होता. त्याच्या बेपत्ता होण्याचं कारण कोणी जाणत नव्हतं. फॉरेन्सिक रिपोर्ट आला. त्या लाल रेनकोटवरून सायलीच्या रक्ताचे ठसे मिळाले, पण डीएनएचा दुसरा सॅम्पल मात्र विनय देशमुखचाच होता. सगळ्यांच्या अंगावर काटा आला. मृत मानला गेलेला विनय परत आलाय का? तपास जवळजवळ संपला असं वाटत होतं, तेवढ्यात राजवीरच्या मोबाईलवर अननोन नंबरवरून कॉल आला.
सर, मी सायली बोलतीये. मला वाड्याच्या खालील बेसमेंटमध्ये बंद केलंय. राजवीर तात्काळ पोहोचला. बेसमेंटचं दार उघडलं. आत अंधार. सायली तिथे होती, पण तिच्या मागे उभा होता लाल रेनकोटमधला माणूस. गोळीबार झाला. राजवीरनं त्या माणसाला खाली पाडलं. रेनकोट काढल्यावर चेहरा दिसला, विनय देशमुख. सायलीला वाचवण्यात आलं. विनय देशमुख मानसिक आजारानं त्रस्त होता. त्याला वाटत होतं सायली त्याच्या मालमत्तेवर दावा करणार आहे. त्यानं सगळं प्लॅन केलं होतं, पण सीसीटीव्ही आणि फोन रेकॉर्डिंगनं त्याचा खेळ उघड झाला. सायली नंतर गाव सोडून गेली, पण वाड्याची लाईट अजूनही रात्री लागते म्हणे. कोणी म्हणतं विनयचा आत्मा अजून तिथेच फिरतो.